नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आता लवकरच आपले तुमच्या आमच्या आवडीचे गणपती बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती खूप साऱ्या साड्या घालण्याचा सण आहे, कारण की प्रत्येक गणपतीच्या म्हणजे प्रत्येक दिवशी आपण छान छान साड्या घालण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणजे आता जसं की गणपती येताना, गौरी येताना, गौरी पूजनाला, आणखी गौरी विसर्जनाला, सगळ्यांना गौरी गणपती विसर्जनाला सगळ्याला आपण छान छान साड्या घालत असतो. आणि मग आता गणपती यायला अजून 2 महिने आहेत, सो आपण साड्या शिवायला टाकत असतो. साड्या शिवायला म्हणजे ब्लाउजेस शिवायला टाकत असतो. तर माझ्या असं डोक्यात आलं की जे जे माझ्याकडे ब्लाउजांचं कलेक्शन आहे, म्हणजे जे मी ब्लाउजेस शिवलेले आहेत त्याचा प्रत्येकाचा गळा दाखवूया, जेणेकरून कोणी हा व्हिडिओ बघेल त्यातला एक तरी ब्लाऊज कोणाला कोणाला आवडेल आणि तो शिवेल त्याप्रमाणे. सो मी ठरवलं माझ्याकडे जे कलेक्शन आहे ते मी दाखवते. सो फर्स्ट ब्लाऊज दाखवते. हा वाला ब्लाऊज आहे, तो एकदम सिम्पल आहे, असं थोडा डीप नेक आणि ही लेस दिलेली आहे त्याला. सो छान वाटतं, म्हणजे स्वीट अँड सिम्पल असा ब्लाऊज आहे. आणि सेकंड ब्लाऊज दाखवेल. हा पण एक तसाच ब्लाऊज आहे. हा वाला ब्लाऊज, हा ब्लाऊज जो आहे तो माझ्या लग्नातला येलो कलरच्या साडीवरचा ब्लाऊज होता आणि जो की मी रेडीमेड घेतला आहे. त्याचा पण गळा असं छान सिम्पल आणि डीप गळा आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे, खूप छान बसतो आणि खूप छान लुक देतो. हा मी दादरवरून घेतलेला readymade blouse, I think around 800 रुपयाला हा ब्लाऊज घेतलेला मी लग्नाच्या वेळेला. आणि त्याच्यानंतरला एक थर्ड ब्लाऊज दाखवते. थर्ड ब्लाऊज दाखवते. हा वाला ब्लाऊज आहे. तो हे असं छान त्याचं पॅटर्न आहे. ही पॅटर्न आता खूप चालते आहे. सो ही पॅटर्न आहे ती म्हणजे हा माझा ब्लाऊज आहे तो साखरपुड्यातला, म्हणजे माझ्या एंगेजमेंटचा आहे, जी माझी ग्रीन साडी आहे त्याच्यावरचा. आणि ह्या ब्लाऊजाचं असं झालेलं की इथपर्यंत असं एकदम डीप असा त्याचा नेक झालेला आणि मग असं झालं की घरचे वगैरे बोलायला लागले की हा जास्तच डीप आहे आणि साखरपुड्यामध्ये कसं प्रत्येकाला पाया वगैरे पडावं लागतं, त्याच्यामुळे हा इतका चांगला नाही वाटणार. मग मी पुन्हा जाऊन त्या टेलर काकांना सांगून हा ब्लाऊज पुन्हा करेक्ट करून ही डिझाईन नंतर सेकंड टाईमला त्यांनी करेक्ट करून दिलेली आहे. आणि बिचार म्हणजे मी इतकं हे खरंच म्हणजे इतक्या पेशंटली त्यांनी तेव्हा हे हँडल केलेलं की म्हटलं नाही, म्हणजे त्यांनी पण असं खूप ह्याच्याने नाही नाही तुमचा एवढा मोठा दिवस खराब नाही झाला पाहिजे असं बोलून त्यांनी हा ब्लाऊज पुन्हा ओपन केली. पूर्ण टोटल ब्लाऊज ओपन करून ही त्यांनी पुन्हा डिझाईन मला करून दिलेली. सो म्हणजे खरंच पेशन्स हवे तेवढं करायला, एवढं पूर्ण शिवून पुन्हा करेक्ट करायचा. सो हा झाला थर्ड ब्लाऊज. त्याच्यानंतरला हा एक असं सिम्पल ही वाली डिझाईन, ही पण सिम्पल आहे, पिंक बेबी पिंक कलरचा सिम्पल ब्लाऊज, छान वाटते ही पण डिझाईन. त्याच्यानंतरला ही एक सिम्पल, जसं आपण रेग्युलरच्या साड्यांवरती घालतो तसं ही एक सिम्पल डिझाईन आहे. नंतर आहे माझ्याकडे हा एक ब्लाऊज, हा पण सिम्पल आहे पण छान वाटतात ते, म्हणजे स्वीट अँड सिम्पल डिझाईन, जास्त ओव्हर डिझाईन नाही. ते झाल्याच्या नंतरला हा एक माझ्याकडे ब्लाऊज आहे, तो आहे बोटनेक. असा खूप छान बसतो हा पण, म्हणजे असं थोडं असं एकदम प्रोफेशनल वाटतो हा ब्लाऊज घातल्याच्या नंतर, कारण बोटनेक आहे, असा सिम्पल आहे आणि इकडे असे बटन्स म्हणजे हुक्स आहेत त्याला मागे, छान आहे हा ब्लाऊज पण. आणि मग आहे माझ्याकडे हा एक ब्लाऊज आहे, हे असं बटरफ्लाय सारखं आहे, इकडे असं बटरफ्लाय सारखं इकडे लावलंय, पण तो बटरफ्लाय आता पूर्ण हे झालाय. तर हा एक ब्लाऊज आहे. ही साडी जी आहे ती मला पसंतीच्या वेळेला सिद्धांतने जे म्हणजे असं बोलून ते शगुनचे पैसे दिलेले, त्याच्यातून मी ही साडी घेतली होती आणि त्याचाच हा ब्लाऊज आहे. आणि मग आहे हा एक गोल्डन ब्लाऊज, हा एकदम सिम्पल आहे, ती गोल्डन लेस काही उठून दिसत नाही आहे त्याच्यात, पण ठीक आहे. असा छोटासा त्याच्यावरती पॅच लावलेला आहे, तो हा एक आहे व्यवस्थित आहे. त्याच्यानंतरला हा माझा एक ब्लाऊज आहे, हा वाला, ही असं हाताला वेगळे लेस आहे आणि इकडे अशी फुल लेस, इकडे कमरेच्या इकडे पण लेस लावलेली आहे. तो हा जो ब्लाऊज आहे तो मी एंगेजमेंटला माझ्या म्हणजे ओटी भरायच्या आधी म्हणजे ग्रीन साडी ओटी भरल्यावरती देतात बरोबर. सो ओटी भरायच्या आधी मी ही साडी घातली होती, ग्रीन साडीच्या अगोदर. आणि ती माझी साडी आहे खूप सिम्पल आणि ती मी अराउंड 900 रुपयाला वगैरे मिशोवरनं घेतली होती आणि खूप छान होती, मला आवडलेली, स्वीट आणि सिम्पल अशी. आणि ती साडी थोडी सिम्पल होती म्हणून मी ह्या ब्लाऊजला असं थोडं जास्त मोठी लेस लावून अशी हेवी केलेला थोडा. आणि ब्लाऊज असं गोल्डन भरलेलाच वाटतो, पण थोडा अजून हेवी करायला असं ट्रेडिशनल त्याला अजून टच येण्यासाठी मी ही लेस लावून घेतलेली. सो हा पण खूप माझा फेवरेट ब्लाऊज आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे, हा एक ब्लाऊज आहे आणि त्याचे हे असे हात आहेत असा वाला. ही पॅटर्न पण खूप चालत होती आता रिसेंटली. सो हा पण छान ब्लाऊज आहे, नॉट पण छान आहे. सो हा जो ब्लाऊज आहे तो सिद्धांतच्या एका मैत्रिणीने शिवलेला आहे आणि ती खूप छान ब्लाऊज शिवते. सो त्यातलाच एक हा ब्लाऊज आहे आणि मस्त शिवलेला, म्हणजे इतके शॉर्ट नोटीसवरती त्यांनी मला हा ब्लाऊज शिवून दिलेला विदिन 2 डेजमध्ये आणि म्हणजे खूप छानच शिवलं आहे. हे असं इकडे खूप छान छोटे छोटे डिटेलिंग त्यांनी केलेले होते ह्या ब्लाऊजला आणि हे असं इकडे लावलेलं आहे. तो हा झाला. त्याच्यानंतरला हा एक आहे माझ्याकडे व्हाईट कलरचा ब्लाऊज, असा असा व्हाईट पूर्ण प्लेन व्हाईट ब्लाऊज आहे हा. आणि अशी बुट्टी पोटलीचं काम केलेलं आहे. आणि हा पण ब्लाऊज प्लेन व्हाईट असल्यामुळे कोणत्याही साडीवरती मला पटकन घालता येतो. जिथे व्हाईट ब्लाऊज घालायचा असेल तिथे मी हा ब्लाऊज पटकन उचलून घालते आणि खूप छान बसतो. त्याच्यानंतर हा ब्लाऊज मी आतापर्यंत कधीही घातला नाही आहे. खरं म्हणजे हा ब्लाऊज मी कॉलेजला असताना शिवलेला आणि तेव्हा मी अशी इतकीशी एकदम बारीक अशी होती आणि तेव्हा मी हा ब्लाऊज शिवलेला आणि मी म्हणजे एकदाही नाही घातला, एकदाही नाही घातला मी हा ब्लाऊज. आणि पण खूप क्यूट आहे. मला तो ब्लाऊज देऊसा पण नाही वाटत आणि मी प्रत्येक वेळेला असं बघूनच समाधान मानते. खूप छान ब्लाऊज आहे हा, असा मस्त एकदम क्यूट वाटतो हा ब्लाऊज आणि कलर पण खूप छान आहे त्याचे एकदम. ते झाल्याच्या नंतरला हा एक ब्लाऊज आहे. हा मला फक्त हा असा ब्लाऊज आहे, पॅडेड आहे आणि खूप छान शिवला पण आहे, फिटिंग पण व्यवस्थित बसते या ब्लाऊजची. सो हा ब्लाऊज मला फक्त कलर आवडला होता म्हणून मी हा ब्लाऊज पीस घेतलेला. आणि हा कोणत्याही साडीवरचा ब्लाऊज पीस नाही आहे, फक्त कलर आवडलेला म्हणून मी घेतलेला आणि खूप छान शिवला पण आहे आणि खूप छान दिसतो. मी हा ऑफ व्हाईट कलरच्या म्हणजे मोती कलरच्या प्लेन साडीवरती हा ब्लाऊज घातलेला. जेव्हा मी माझ्या एंगेजमेंटच्या दिवशी बांगड्या भरायला गेलेली तेव्हा मी हा ब्लाऊज घातलेला. तो छान वाटतो हा ब्लाऊज पण. आणि मग आहे हा वाला ब्लाऊज, हा पण खूप छान गळा आहे आणि हात पण छान वाटतात, मस्त. म्हणजे हा एक one of my favourite blouse आहे आणि डिझाईन खूप छान बसतो हा blouse. So last two blouse आहे माझी. हा तर रेड, हा पण एक रेडीमेड ब्लाऊज आहे जी मी मीशोवरनं साडी घेतलेली आणि असा असा मटका टाईप गळा आहे याचा. ही साडी मी मीशोवरनं घेतलेली, प्लेन ग्रीन कलरची साडी आणि असा असा ब्लाऊज आहे. आणि हा ब्लाऊज मी माझ्या एक व्हाईट कलरची साडी आहे जी मला साक्षी वहिनींनी दिलेली आहे, त्या साडीवरती मी हा ब्लाऊज घालते आणि खूप छान दिसतो ती, कारण की ती साडी पूर्ण प्लेन व्हाईट आहे आणि बॉर्डर त्याची छान अशी मल्टिपल म्हणजे ग्रीन आणि रेड कलर आहे सगळ्या बॉर्डरमध्ये. सो त्या साडीवरती मी हा ब्लाऊज घालते आणि खूप छान उठून दिसतो. आणि त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे जो हा पण मीशोचाच आहे. सो याचा काही गळा वगैरे असं नाही आहे, पण छान आहे ब्लाऊज, एकदम कम्फर्टेबल टी शर्ट टाईप हा ब्लाऊज आहे. सो that's it. हे होतं माझ्या ब्लाउजांचं कलेक्शन. अजून मे बी 2-3 ब्लाऊज माझ्याकडनं मिस झाली असणार, पण आता हे मला पटापट ही ब्लाऊज एकत्र ठेवली होती तर ती मला पटापट मिळाली व्हिडिओ करताना आणि ती घेतली. सो व्हिडिओ आवडला असेल आणि कोणता ब्लाऊज आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching complete video. आणि व्हिडिओला नाही चॅनलला सबस्क्राईब करून जा. तुमचं एक सबस्क्राईब तुमच्यासाठी खूप छोटी गोष्ट असेल पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो प्लीज रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.